श्री दुर्गाय नमः. श्री अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेशाते मेधा ऋषी सांगतो. विनियोगः. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदा नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोगः. ध्यान. खड्गा चक्र गदानि चाप परिघाशूला भूषण्डी शिरा शङ्खाधारण जी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांतिपाददशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तविविधि निद्रा जगन्नायका. ओम नमः चंडिकाय. ओम ऐं मार्कंडे उवाच. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तार एक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोची श्यामाजी चैत्रवंशीय भूपती सुरत नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर. कोल विध्वंसी वैर्यानी धावा त्यावर बोलिला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी. कोल विध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पुरा आपुले जिंकले तेही वैर्यानी भूपतीशीन झाला. अमात्य बली दुष्टात्मा भूपदर्बल वाहुनी सेना बल लुटोनी या राजधानीशी जिंकिती. शिकारीचे अमिषे राजा होनी अश्वस्वारतो दुर्दैव लपू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंस्रक ही विसावले शोभनीय शिष्य वृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची या जवळी दुष्ट ते भृत्य पीडक छळता जनवृंदाशी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूर पुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांची या मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल कायले ते. सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्यावणा मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कोणीतरी. कोण तू कोठून आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याची विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला मोकळे करुणी चित्त हृदयगत त्याशी बोलिला. वैश्य उवाच. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखिस्त मी वना आलो गृहवृत्तांत नाकळे अरेल सुं असेल सुंदर कैशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र ते असतील कसे. राजा उवाच. स्त्रीपुत्र धनजे वनवासासी कारण प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्य उवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज म्हण माझे नावरे हे करावे काय नासुचे पितृस्नेह नसे पुत्रा धनेशु छळती मज.
पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदय दुःख भोगतो. न कळे का ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदय आपता न भुले मी करू कसे. मार्कंडेय उवाच. मेधामुनीच्या सेवेची आले जुळून सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वश्यतो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्य राजा करी काही वार्तालाप त्या स्थळी. राजा उवाच. भगवान उत्तर द्यावे मा एका प्रश्नासी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गत राजाची आस्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून निकाढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजन त्यक्त राहुणी ममता त्याची नातुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ताजी कळून झोंबिली आम्हा. अज्ञान असून आम्ही नकळे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मुड झालो तर आता पुरे. ऋषिर्वाच. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवा रात्री कोणी भोगी विवेक नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषय लागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परिसौख्य भोगती पशु पक्षी ही. स्वय क्षुधा तृषा याची परिमोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कळून मोह आसा. पिलांशी ओदन देती कळून मोह आसा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षी इच्छिती निष्मा नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा मोहना सर्व लोकांशी ज्ञानी तेईन मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जय दिसे. योग निद्रा महामाया तेचे बळ सर्व ये. जी माया स्त्री जगता सेविता पावले तिची. भक्ताशी वर मोक्षांचा प्रसन्नत्वी देत असे. जगन मृत्यूबळाने जन्म मृत्यूबळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या तर्केही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वर बलजामध्ये त्यातही परमेश्वरी. राजवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी जी जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छिते मनमन. जगद्रूपी नित्य रूपाती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्धवाया जन्म जन्म घेत असे. अरूपा धोरणी रूपा उत्पन्न लोकी होत असे. कल्पाती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णा कर्णमळातून त्यांच्या मधुकैटभने जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योग निद्रा महाभावे स्तोत्र करी तिचे. अधिश्वरी जी विश्वाची धारण करी विश्वय. संसार पाळूनी सारा जडी घडी मोडी क्षणामध्ये. तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी तुझे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुणी. जागा आणावया त्याला योगनिद्रेस तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावणी महामायास्तवी अशी. ब्रह्मावाच. तू स्वाहा तू स्वधा देवी षटकार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूपा अर्धमात्रा अनुचारी तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तुझं उद्भव सृष्टीचा पालन करते सर्वांची कल्पाती ग्रास सीजना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूपे कल्पाती सृष्टी रूपे जगन्मय महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपाय महादेवी महासुरी प्रकृती तुझं सर्वांची गुणत्रय विवाहनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी तू बुद्धिबोध लक्षण लज्जा तुष्टी पुष्टी लज्जा तुष पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा शापशरधरे देवी भुषंडी परिगायुधा. सौम्य सौम्य तो रामाजी तू सौम्य अति सुंदर परापरम थोर तू एक परमेश्वरी सत्य सत्य तुझी शक्ती तू सर्व रूपिणे सर्व शक्ती स्तवायाशी स्तोत्र विल थोडके सृष्टीपालक संवर्धा निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू शिवाय तू शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसून योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता जे प्रशंसती करावे मोहित याशी दुर्दर्श मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोनये. ऋषिर्वाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते दवाशी नेत्रनासिका हृदय पाहू श्री वक्ष विष्णूचे निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातून योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू अनावर. क्रोधा रक्तनेत्राने ब्रह्मा शिकावी चिती उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. पंचसहस्र वर्ष ते वायुयुद्धात रंगती उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणती विष्णूशी वरमाग मनस्मित. श्री भगवान वाच प्रसन्न तुम्ही दोघीही तरी निष्प्राण वाजनी द्यावा वर इतका हा दुसरा न लगे मज. ऋषिर्वाच धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना जिते. ऋषिर्वाच तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर जांगेवरी ठेवून या दोघांची शिरगे हरी. ब्रह्माची स्तुतीसाठी माया प्रगटली याची ऐक महात्म्य देवीची वर्णितो मी पुन्हा तुला. ऐम ओम ओम श्री अच्युत विराचित याम प्राकृत भाव टीकायाम श्री मार्कंडे पुराण सावर्णिक मन्वंतर देवी महात्म्य प्रथमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.